नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser ॲप डाउनलोड करा. शेतीच्या संदर्भातले दोन विषय प्रामुख्याने समोर आलेले आहेत. एक सोयाबीनचा आहे. खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रत्यक्ष संसदेमध्ये हा प्रश्न उचललेला आहे, ते मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. आणि दुसरा साखरेच्या बाबतीमध्ये आहे. गळीत हंगाम जो आहे साखरेचा जवळपास संपुष्टात आलेला आहे. चौदा एक कारखाने तर बंदही झालेले आहेत. त्याची तुम्हाला मी आकडेवारी टाइम्स ऑफ इंडियामध्ये अभिजित पाटील म्हणून त्यांचे वार्ताहर आहेत, त्यांनी फार चांगल्या पद्धतीने दिलेली, ती दाखवतो. सगळ्यात पहिल्यांदा सुप्रिया सुळे यांचा तुम्ही व्हिडिओ बघा.
मी मराठीमध्ये आपल्याला विनंती करते की माझे सहकारी ओमराजे निंबाळकर, माझे सहकारी निलेश लंके आणि भगरे सर आणि महाराष्ट्राच्या सगळ्याच कार्यकर्त्या तिथे बसलेले आणि या बाजूला आमची विनंती आहे महाराष्ट्र सरकार, केंद्र सरकारला की नाफेड गेले अनेक महिने सोयाबीनची खरेदी करते, पण चार फेब्रुवारीपासून ती बंद झालेली आहे. आता इथे ओमराजे बसलेत, ओमराजेंच्याच मतदारसंघाचं छोटासं उदाहरण देऊ सर. चाळीस एक्केचाळीस हजार शेतकऱ्यांनी ऑनलाईन फॉर्म भरला, ऑनलाईन सगळं कागदपत्र झालं, पण फक्त एकवीस हजार शेतकरीच खरेदी केली सोयाबीन. आज वीस हजार शेतकरी आज त्यांचे ट्रॉलीज घेऊन नाफेडच्या त्या सगळ्या खरेदी केंद्राच्या बाहेर उभे आहेत, पण आज कोणीही त्यांच्याकडे लक्ष देत नाही. माझी विनम्र विनंती या सरकारला आहे की जोपर्यंत शेवटचं ज्यांनी ऑनलाईन भरलेलं आहे किंवा एखादा राहूनही गेला असेल शेतकरी, पण त्याला जोपर्यंत शेतीचं शेवटचं सोयाबीन विकत घेतला नाही त्यांना मिळालं पाहिजे.
निम्बालकर जी, श्री ओम प्रकाश राजे,
एक छोटासा विषय सर की भाव जी
ये उन्हीं का मैटर एक और है, ओम प्रकाश राज ओम प्रकाश राजे निम्बालकर जी का भी विषय है, तो, तो, तो वो भी ऐसे।
हा त्यांना ते ओके वो भी बोल, तुम्ही पण बोला.
आता दोन मुद्दे आहेत. मी सुप्रिया सुळेंच्याच बाजूने बोलतो, म्हणजे मला काय राष्ट्रवादीवरती वगैरे टीका करायची नाही. तेव्हा ह्यांनी काय केलं असंही आता काढायचं नाही. गेली दहा वर्ष केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे, तेव्हा शरद पवारांच्या काळात काय झालं आणि सुप्रिया सुळे काय करत होते, आपण हे ही जो आमचा नेहमी टीकेचा रोख असतो बाजूला ठेवू. चार फेब्रुवारीपासून सोयाबीनची खरेदी बंद आहे हा मुद्दा सुप्रिया सुळेंनी संसदेमध्ये उपस्थित केलेला. आता माझा पुढचा आरोप त्या सगळ्यांवरतीच आहे. हा राष्ट्रवादी काँग्रेसवरती पण आहे आणि आता भाजपवरती पण आहे. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे सोयाबीनची खरेदी नाफेड मार्फत का करायची ह्याचं ह्यांनी उत्तर द्यावं. वारंवार हे समोर आलेलं आहे. कापसाच्या पासून कापूस एकाधिकार योजना होती, त्याचं काय आणि कसा बट्ट्याबोळ झाला आणि जेव्हा ते खुलं झालं, बीटी कॉटनची परवानगी आली, त्याच्यानंतरच कापसाचा बाजार सुधारला. हे सगळं माहिती आहे. अन्नधान्याच्या बाबतीमध्ये कृषी उत्पन्न बाजार समित्या ह्या शेतकऱ्याच्या गळाचा फास बनलेल्या आहेत, वारंवार सांगून झालं. आणि ज्या ठिकाणी खुलं मार्केट आलं, खुली बाजारपेठ आली, त्या त्या ठिकाणी शेती उत्पादनाला भाव मिळाला. बाकीच्याशी पण मी तुलना करत नाही. फळं, भाजीपाला हे असे कितीतरी पदार्थ होते शेतीतून तयार होणारे, ज्यांची बाजारपेठ खुली झाली आणि हळूहळू त्यांचा विकास होत गेला. त्याच्यासाठी सरकारी भाव, नाफेडची खरेदी हे काही करायची बरंच बसायची गरज पडली नाही.
म्हणून माझा पहिला आक्षेप सुप्रिया सुळेंमध्ये उलटा आहे की सरकारनी खरेदी करावी हे तुम्ही परत का सांगायला लागला की जेव्हा की तो अनुभव वाईट आहे. सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे, वारंवार अनुभवाला येत आहे. जे तीन कृषी कायदे मंजूर केलेले होते ते वापस घ्यायला लावले तुम्ही सगळ्यांनी मिळून सरकारच्या उरावरती बसून दहशतवाद, गोंधळ, गर्दी, झुंडशाही करून सगळ्यांनी तुम्ही विरोधी पक्षांनी पाठिंबा दिला होता. तुमच्यावरती माझा असा उलटा आरोप आहे आणि तिकडून सरकारवरती हा आरोप आहे की तुम्ही तुमच्या राजकीय लाभापोटी म्हणून तेव्हाची आतंकवादाची परिस्थिती काय आणि कशी आहे म्हणून तुम्ही त्या नावाखाली म्हणून कृषी कायदे वापस घेतले, जेव्हा की तीनशे सत्तर सारखा सगळ्यात जास्त सेन्सिटिव्ह विषय असताना सुद्धा देशामध्ये अशांतता निर्माण होईल असे सगळे रिपोर्ट आणि परिस्थिती असताना सुद्धा तुम्ही ठामपणे तीनशे सत्तरच्या बाजूने राहिलात. जो विषय जास्त सेन्सिटिव्ह आहे, देश विघातक आहे, सगळ्या अडचणीचा असताना असं सांगितलं असताना तिथं तुम्ही कणकरपणा दाखवला आणि मग शेतीच्या बाबतीमध्ये शेपूट का घातली हा माझा सत्ताधाऱ्यांवरती आरोप आहे. सोयाबीनच्या पेंडची आयात करायची तुम्ही परवानगी दिली पोल्ट्रीच्या हितासाठी म्हणून आणि सामान्य सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याचा बळी दिला हिताचा, असा माझा आजही आरोप आहे. सोयाबीनची गरज आहे, खाद्यतेलाची कमतरता आहे, सरकी असो किंवा सोयाबीन असो बाकीचे खाद्यतेल असो, या सगळ्यांना प्रोत्साहन देण्याच्या ऐवजी, या सगळ्यांच्या पाठीमागं ठामपणे उभं राहण्याच्या ऐवजी किंवा त्यांच्या निदान मार्गामध्ये अडथळा आणू नये इतकं तरी अपेक्षा असताना वारंवार तुम्ही यांच्याशी खेळ केलेला आहे. आता कृषी मंत्र्यांनी, अर्थमंत्र्यांनी प्रत्यक्ष बजेटमध्ये, अर्थसंकल्पामध्ये या तीन पिकाचा उल्लेख केला म्हणून आम्ही धन्यवाद दिले ते त्यासाठी. आणि आता सुप्रिया सुळे मागणी करतात की नाफेडच्या मार्फत खरेदी करावी म्हणून. तुम्ही सांगताय ती कदाचित आत्ताच्या परिस्थितीला तात्पुरती मलमपट्टी म्हणून योग्य आहे, कारण की आता विचार करायला वेळ नाही. बुडणाऱ्या माणसाला पहिले हात द्यावा लागतो, तुला पोहणं कसं येत नाही म्हणून ज्ञान शिकवण्यात आता अर्थ नाही. त्यामुळे सुप्रिया सुळे आम्ही तुमच्या बरोबर आहोत, नाफेडनी खरेदी करावी, दाना न दाना सोयाबीनचा खरेदी करेपर्यंत सरकारला खरेदी केंद्र चालूच ठेवावी लागणार आहे, त्याला काही पर्याय नाही आत्ताच्या परिस्थितीमध्ये. पण तुम्हाला ह्याचं दुखणं कायमस्वरूपी मिटवायचं असेल तर ह्या सोयाबीनच्या बाजारपेठेमधली तुमची हस्तक्षेप, सोयाबीनच्याच नाही सगळ्या सरकारी शेत सरकारी सगळ्या शेती मालाच्या बाबतीतली हस्तक्षेप, घुसखोरी, नियंत्रण त्याच्यावरती आणण्याचे धंदे बंद करावे लागतील, हे परत एकदा सोयाबीननी सिद्ध केलेलं आहे. आता दुसरा विषय जो आहे तो ऊसाचा. ऊसाचा गळीत हंगाम साधारणतः ऑक्टोबरला दिवाळीच्या दरम्यान सुरू होतो आणि तो जवळपास फेब्रुवारी मार्च एंड पर्यंत चालतो. एप्रिलच्या पहिल्या आठवड्यापर्यंत सुद्धा आपल्याकडे क्रशिंग चाललेलं आहे, गाळप झालेलं आहे. आणि आता जो एकशे चाळीस दिवसाच्या जवळपास चालणारा जो हंगाम होता, क्वचित दीडशे दिवस पण गेला होता आणि तो आज शंभर दिवसापर्यंत सरासरी येऊन थांबलेला आहे. काही एक तर कारखाने आधीच बंद झालेले आहेत.
ही जी समस्या होऊन बसलेली आहे आणि कारखान्याची अडचण अशी आहे की तुमचा हंगाम सीझन हा शंभर दिवस चालो, एकशे चाळीस दिवस चालो, एकशे वीस दिवस चालो की दीडशे दिवस चालो, तुम्हाला वर्षभर तो कारखाना सांभाळायचा लागतो. वर्षभर लोकांचे पगार करावे लागतात, वर्षभर मेंटेनन्स करावं लागतं. या सगळ्यातून जो अनावश्यक ताण सरकारी व्यवस्थेवरती येऊन बसलेला आहे, ते साखर आयुक्तालय आणि बाकीचे सगळ्याचं झालं, कशासाठी पाहिजे हे सगळं? जे आम्ही बारावीच्या परीक्षेच्या बाबतीमध्ये काल व्हिडिओ केला होता. सरकारी हस्तक्षेप पाहिजे कशाला? साखर उद्योग नियंत्रण करणे ही सरकारची का जबाबदारी? मला उत्तर द्या. साखर ही जीवनावश्यक गोष्ट आहे. ही एका तरी तुम्ही डॉक्टरचं मला अहवाल आणून द्या की साखर नाही खाल्ला म्हणून एक माणूस पाय घासू घासू मेला. त्याला इसेन्शियल कमोडिटी ऍक्ट मध्ये टाकलं कशासाठी? साखर ही जीवनावश्यक नाहीये, कांदा ही जीवनावश्यक नाहीये. बाकीचे सगळे उद्योग ज्या पद्धतीनं चालतात त्याप्रमाणे साखर उद्योग चालू द्या. त्याच्यामध्ये तुम्ही पडू नका, तुम्ही त्याच्यावर नियंत्रण आणू नका, तुम्ही दर ठरवू नका. बाजाराप्रमाणे त्याचे दर ठरतील. रेशनवरती साखर देण्याचा उद्योग पण एक काळ सरकारने केलेला आहे. आम्ही लहान असताना आम्हाला चांगलं आठवतं की रेशनवरून साखर आणावं लागायची म्हणून, कारण की खुल्या बाजारात मिळत नव्हती म्हणून. आज खुल्या बाजारामध्ये जे जे काही मोकळेपणाने मिळायला लागले, ग्राहक आणि उत्पादक यांच्यामध्ये जो समन्वय साधला गेलेला बाकीच्या उत्पादनाच्या बाबतीमध्ये, मग तो शेतीच्या उत्पादनाच्या बाबतीमध्ये का नाही? हा काय भंपकपणा लावलाय पुन्हा पुन्हा? मी तुम्हाला त्याच्यातले आकडे सांगतो. हे अभिजित पाटील यांनी टाइम्स ऑफ, मी तुम्हाला याचं स्क्रीनशॉट पण दाखवतो. तुमच्यापैकी ज्यांना रस आहे त्यांनी टाइम्स ऑफ इंडिया कालचा नीट सविस्तर वाचा. ही जी बातमी आहे याच्यामध्ये कोल्हापूर विभागामध्ये सगळ्यात जास्त साखरेची रिकव्हरी आली टेन पॉईंट एट आणि सगळ्यात कमी माझ्या मराठवाड्यामध्ये आलेली आहे ती म्हणजे सेवन पॉईंट सिक्स. म्हणजे या मराठवाडा विभागामध्ये साखरेचा उतारा सेवन पॉईंट सिक्स आलेला आहे आणि तिकडे टेन पॉईंट एट आलेला आहे. म्हणजे जवळपास तीन टक्के इतका फरक साखरेच्या उतार्यामध्ये कोल्हापूर विभाग आणि मराठवाडा, बाकीचे सगळे त्याच्यामध्ये आहे. अजून एक सगळ्यात कमी म्हणजे Nagpur विभागामध्ये, खरं तर त्या अपेक्षित नाही, त्यांच्याकडे फार थोडा सीझन आहे. सगळ्यात जास्त कमी रिकव्हरी म्हणजे फाईव्ह पॉईंट टू थ्री, किरकोळ आहे अगदी ती, त्याच्यात म्हणजे त्याचा विचारही करायची गरज नाही, कारण की ते कारखाने जास्त नाही आहेत. तीनच कारखाने त्याच्यामध्ये दिले, तर त्याच्यापैकी अतिशय कमी त्यांनी साखर क्रश केलेली आहे, ऊस क्रश केलेला आहे. एकूण सगळे मिळून सातशे पन्नास लाख टन इतका ऊस गाळप झाला, त्याच्यातून बहात्तर लाख टन इतकं उत्पादन झालेलं आहे साखरेच, आणि ही रिकव्हरी निघते नाईन पॉईंट सेवन. ठीक आहे, बरी आहे, दहा पर्यंत पोहोचते रिकव्हरी. म्हणजे उत्पादनाच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांना पण अतिशय चांगल्या पद्धतीनं आपला ऊस पिकवून दाखवला, त्या ऊसाची जवळपास दहा टक्के इतकी रिकव्हरी होती आहे. आता प्रश्न पुढचा निर्माण होतो शेतकऱ्याच्या पातळीवरती. शेतकऱ्यानं सगळं आधुनिक तंत्रज्ञान काय वापरायचं ते वापरलं, काय करायचं ते केलं, आणि तुमच्या पदरामध्ये एवढं बहात्तर लाख टनाचे इतकं प्रोडक्शन करून दाखवलेलं आहे साखरेच. ऊस तर ऊस जो गाळप झालेला आहे त्याच्यामधला साडेसातशे.
आता माझा प्रश्न असा आहे की जर शेतकऱ्यांनी शेतकऱ्याच्या पातळीवरचं काम केलेलं आहे, सोयाबीनच्या बाबतीमध्ये सुद्धा शेतकरी तयार आहे, पण तुमच्याकडे खरेदी होत नाहीये. प्रत्येक शेती उत्पादनाच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांनी कमाल करून दाखवलेली, हे मी काही जुनं बोलत नाही, गेल्या पंचवीस वर्षातलं मी तुम्हाला सांगतो. मग असं असताना नंतरची त्याची जी प्रक्रिया करायची आहे, नंतर त्याचा जे बाजारपेठेच्या बाबतीतले निर्णय घ्यायचे, नंतर जे आयात निर्णय निर्यातीच्या बाबतीतले निर्णय घ्यायचे, त्याच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीचे अडथळे सरकारकडून का आणले जात आहेत? का नाही कोणी विचारत? तुम्ही कुठल्याही इंडस्ट्रियल उत्पादनाच्या बाबतीमध्ये त्याला त्याचं निर्यात कशी व्हावी, देशाला परकीय चलन कसं मिळावं म्हणून आम्ही सगळे मिळून वाटेल तेवढे प्रयत्न करतो. पण शेती उत्पादन ही एकमेव अशी गोष्ट आहे की ज्याचं निर्यात होऊ कशी नाही, त्याच्यामध्ये अडथळे कसे आणावेत किंवा आयात म्हणून बाहेरून सोयाबीनची पेंड आणा किंवा उद्या बाहेरून साखर आयात करा किंवा उद्या बाहेरून मका आयात करा आणि इथल्या बाजारपेठेची वाट लावा, हे काय चालतं? देशाच्या हितासाठी म्हणून, आमच्या शेतकऱ्याच्या हितासाठी म्हणून जर तुम्हाला त्यांच्या हिताचे निर्णय घेता येत नसतील तर किमान त्यांच्या उरावर तरी बसू नका. महात्मा गांधींचं एक फार सुंदर वाक्य आहे, गरिबीसाठी गरिबासाठी काय करावं, तर त्यांचं म्हणणं आहे की पहिले गरिबाच्या छातीवरून उठा. तसं शेतकऱ्याच्यासाठी काय करावं? सुप्रियाताई, तुम्हालाही आमची हात जोडून विनंती आहे, सरकारात आहेच आहे, विरोधी पक्ष म्हणून जाऊ द्या, तुमच्या पक्षानं तुमच्या वडिलांनी नंतर जुनं काय केलं सगळं आपण विसरू. लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही सरकारकडे आग्रह धरा की आमच्यावरती उपकार करू नका, एवढंच म्हणा. आता शेतकऱ्याच्या बाबतीमध्ये मुझ पे इतना एहसान करो की इसके आगे मुझ पे कभी एहसान मत करो. शेतकऱ्याचं भलं करायचं म्हणून जे चाबरे धंदे या सरकारने, आधीच्या सरकारने वारंवार चालवले, तेवढे जरी बंद केले तरी शेतकऱ्याचं भलं होईल. सोयाबीन आणि ऊस दोघांचे प्रश्न गांभीर्यानं समोर आलेले आहेत. एक कोरडवाहूचा आहे आणि एक पाण्यावरचा आहे. म्हणून ते आमच्या शेतकरी चळवळीमध्ये आमच्याकडचे एक नेते असं म्हणायचे, ते फार बरोबर वाक्य, हजामत तर दोघांची बी ठरलेली म्हणे, त्याची पाण्यानं होती आणि याची बिन पाण्यानं होती. तसा प्रकार आहे हा. सोयाबीन असो किंवा ऊस असो, सरकारी धोरणाचा फास यांचा घास घेतल्याशिवाय कमी करत नाही, हे आम्ही वारंवार सांगत आलेलो आणि ते परत एकदा सिद्ध झालेलं आहे. इथेच थांबूया. धन्यवाद.